चला तर माझी सुरू आहे माझ्या मुलांच्या टिफिनची तयारी. तर चला फटाफट गरमागरम रोटी बनवून घेते, म्हणजेच की गरमागरम चपाती. इकडे मुलं रेडी झालेली आहेत स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर छोटूला जरा पाच दहा मिनटं लवकरच रेडी करावं लागतो, कारण त्याची बस येते. तर आमच्याकडे गेटचं प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे कसं गेट लागतो, कधी दोन ट्रेन जातात, खूप गर्दी होऊन खूप ट्रॉफिक होते. तर मग गेट उघडल्यानंतर मग बस अडकून राहते ना, त्याच्यामुळे तो जातो सासूबाईंसोबत तिथे स्टॉपवरती घेऊन जातात माझ्या सासूबाई, आणि मोठा मुलगा जातो सायकलवरती. तर चला मुलं गेलेली आहेत आणि मी लागलेली आहे माझ्या कामाला. तर छान असं सकाळ सकाळी कचरे वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि सगळं आवरून मग मला जायचं आहे बाजाराला. तर हे आहे आमचं रोहा मार्केट. तर मी आलेली आहे आता बाजारात. तर मला भाजी वगैरे घ्यायची आहे आणि काही दुकानाचं सामान वगैरे घ्यायचं आहे. तर इकडे दिसलं मला भाजी घेता घेता साईडला छान असं ताजं ताजं मुला, एकदम फ्रेश आहे, काढल्या काढल्याच आणलेलं आहे. तर मी घेतलं तिथून छान असं ताजं ताजं मुला. आणि इकडे माझ्या दुकानामधलं सामान घेतात माझे मिस्टर. तर सामान वगैरे इथूनच घेतो आम्ही जास्त करून होलसेल, जितकं पाहिजे तितकं. तर माझं तर बहुतेक दोन दिवसांनी सामान आणायचंच असतो, कारण मी इतकं पण भरत नाही सामान. माझं तर दुकान छोटंसं आहे, तर त्याच्यामुळं आम्ही दोन दिवस आड करून सामान भरतोच भरतो. तर चला सामान वगैरे घेतलेलं आहे आणि मग मला भूक लागलेली आहे. तर माझे मिस्टर म्हणतात चल काहीतरी नाश्ता करून घेऊ. तर म्हणाले चल तुला सँडविच आवडते तर सँडविचच खाऊया. तर छान अशी सँडविचची चव घेऊया. तर तुम्हाला आवडतं का? हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या इथे खायला यम्मी यम्मी चीज सँडविच. तर मला चीज सँडविच खूपच आवडतो. तर माझे मिस्टरसुद्धा साईडला आहेत माझ्यासोबत, ते खातात पण त्यांचा व्हिडिओ नाही केले मी. तर इकडे पाहू शकते खूप छान आहे आणि मला टोस्ट केलेलंच सँडविच आवडतो, खूप छान लागतो टोस्ट केलेलं. तर यम्मी आहे, खूप छान आहे. तर चला आपण जाऊया आता पुढच्या कामाला. तर इकडे घ्यायचं होतं माझ्या चायनीज सेंटरसाठी छान असं कलेजी फेटा, तर तिकडून घेतलेला आहे मी आणि मग आलेलो आहोत आम्ही घरी. तर हे आहे माझं दुकान छोटंसं. तर मी सामान लावणार आहे आता, आणलेलं आम्ही दोघंजणं, आणि मग सामान लावून मी आलेली आहे माझ्या घरी. तर इकडे पाहू शकताय खूप कडकडीत ऊन पडलेलं आहे. म्हटलं चला फटाफट आता जेवण बनवून घेते. तर एका साईडला मी लावते गॅसवरती फटाफट आता जेवण. छान ताजा ताजा मुला आणलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर मी आता मुला बनवून घेणार आहे मस्त एकदम फ्रेश. आणि मुलांसाठी बनवलेलं आहे मी चिकन. माझं उपवास आहे आज गुरुवार असल्यामुळे, तर मी छान मुला बनवलेला आहे. आणि सकाळची सुद्धा भाजी पावट्याची आहेच मुलांच्या टिफिनची. तर चला फटाफट जेवण बनवून घेते आणि आपली भाजीसुद्धा साफ करायची आहे दुकानामधलं सामान, तर तीसुद्धा आम्ही आता दोघं मिळून साफ करून घेणार आहोत. आणि मग जेवायचं आहे. गरमागरम जेवण झालं की लगेचच. तर इकडे छान अशी भाजी साफ करून घेतो दोघं मिळून. आणि मग जरा आवारामध्ये जाऊन येते. भाजी साफ करता करता मला आठवण आली की म्हटलं झाडावरती वांगे आहेत तर ते काढूया आपण. तर चला भाजी पहिली साफ झाली पाहिजे, संध्याकाळी मग घाई होत नाही, दुपारी सर्व आवरून घेतलं की. तर ही छान अशी फ्रेश कांदापात भेटलेली बाजारात, मग दोन जुड्या जरा जास्तीच घेतल्या. तर म्हटलं चला आपण आता साफ करून घेऊ. आणि इकडे पाहू शकते माझ्या आवारामध्ये छान असे ताजे ताजे वांगे झालेले आहेत, पाहू शकते. हे आहेत गोल वांगे. आणि मी तिकडे तुम्हाला दाखवलेलं झाडावरती, तर तिकडे आहेत लांब वांगी, ती पण खूप छान लागली ताजी ताजी, एक नंबर झाडावरची वांगी लागतात. बाजारातून आपण आणतोच. तर मी आजसुद्धा झाडं आणलेली आहेत, तुम्हाला दिसली असतीलच. तर घेताना काही व्हिडिओ केला नाही मी, पण मी आजसुद्धा मिरची आणि वांग्याची झाडं आणलेली आहेत. आणि ही फ्रेश एकदम वांगी, दोन वांगी झालेली आहे इथे पण. तर म्हटलं आज गुरुवार आहे तर काढूया. आणि हा आहे मिरचीचा एक झाड. फुलं तर खूप आलीत, पण काय आहे आमच्याकडे ना कोंबड्या आहेत जास्त, त्याच्यामुळे कोंबड्या फुलं खातात. तर खूप छान वांगी काढलेली आहेत झाडावरची ताजी ताजी वांगी. तर चला ही वांगी मी आता फ्राय करणार आहे. तर वांगं मी एकटंच खाणार आहे आज, कारण मुलांसाठी आणि मिस्टरांसाठी चिकन आहे. तर हा पहा छान असा वांगा मसाला बनवलेला आहे मी. आणि माझ्या मिस्टरांनी सोबत काकडीसुद्धा खूप छान कापलेली आहे. आणि मी एक घेतलेला आहे त्याच्यासोबत मुला खायला. <coughs> तर मुलांना तिखट लागतो, पण त्याच्यावरती ना मीठ आणि लिंबू, खूप छान मीठ आणि लिंबू असं टाकलं ना तर मुला एक नंबर लागतो. तर ही आहे माझी सकाळची पावट्याची भाजी आणि मी आत्ता बनवलेली आहे ही मुलाची भाजी. तर चला गरमागरम जेवून घ्यायचं आहे. हे आहे मुला, क्रंची लागतो एकदम, त्याच्यावरती मीठ आणि लिंबू टाकायचं, खूप छान लागतो. तर चला या जेवायला. तर असं होतं माझं हे आजची रुटीन दिवसभराचं.
दिवसभराचं माझं काम आणि खाणं पिणं. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.